पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत कचरा विलगीकरणाचं काम करणाऱ्या ठेकेदार company A G Enviro Infra Project Private लिमिटेडने अनेक कामगारांची फसवणूक व पिळवणूक केली आहे असे आरोप करत महाराष्ट्र औद्योगिक व इतर श्रमिक कामगार संघटनेने या कंपनीविरोधात त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात तक्रार केली होती. मात्र प्रशासनाने याच्यावर गांभीर्यपूर्वक लक्ष दिले नाही म्हणून संघटनेने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीच्या गेटसमोर महाराष्ट्र श्रमिक कामगारचे उपाध्यक्ष सुंदर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज एक दिवसीय आंदोलन पुकारलं आहे. या आंदोलनाचा उद्देश व या कामगारांच्या थेट मागण्या आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून.
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी महाराष्ट्र औद्योगिक व इतर कामगार संघटना पिंपरी चिंचवड शहरातर्फे या ठिकाणी कचरा विलगीकरणाचं काम हे एजी ह्या कंपनीला महापालिकेने गेल्या आठ वर्षाच्या करारावरती दिलेलं आहे. आतापर्यंत एक चार वर्षे आमच्या ह्या भागामध्ये ही कंपनी का काम करत आहे. यांच्याकडं जर पाहिलं आपण तर आत्तापर्यंत जेवढ्या गाड्या त्या घंटागाडीला वापरतात त्या पहिल्या जुन्या गाड्या आहेत. नवी गाड्या दाखवतात आणि जुन्या गाड्या हे लोक वापरतात. कामगाराला महत्त्वाचं म्हणजे कामगारांना वेळेवर पगार दिला जात नाही. आत्तापर्यंत जेवढे कामगार आहेत त्या ठिकाणी त्यांना फरक दिलेला गेलेला नाही. फरक देताना एजंटला मध्ये टाकला जातं, एजंट त्यांच्याकडनं पैसे खातो. हा जो प्रकार आहे हा प्रकार सर्व महापालिकेच्या आयुक्तांना आयुक्तांना पण माहिती आहे आणि आरोग्य विभागातले जे कर्मचारी आहेत, अधिकारी त्यांना देखील माहिती आहे. आता तर मध्यंतरी ते वेगळाच प्रकार घडला. वाकड या पोलीस स्टेशनमध्ये जवळजवळ एका संस्थे एका सोसायटीकडनं पाच हजार रुपये महापालिकेची पावती फाडून या लोकांनी कहरच केला. महापालिकेच्या पावती देतात आणि पाच हजार रुपये सोसायटीकडनं कचरा विलगीकरणाचे घेतात. जवळजवळ तीनशे करोडचा मोठा घपळा यांची गुन्ह्याची नोंद देखील वाकड पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी केलेली आहे. गेल्या महिन्यामध्ये हे आमचे सहकारी या ठिकाणी बसले आहेत. असे भरपूर लोक आहेत की त्यांना कामाला लावतो म्हणून चाळीस लोकांना कामाला लावतो म्हणून एक वर एक वर्ष झालं, आज साठ लाख रुपये घेतलेत आणि त्यांच्या मुलाखती त्यांच्या एच आर डिपार्टमेंटने घेतलेल्या आहेत. त्यांना जॉईनिंगचं पत्र देखील दिलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत एक वर्ष झालं त्यांना कुणालाही कामावरती घेतलेलं नाही. त्यांची व्यथा तुम्ही बघा, एक लाख रुपये त्यांनी कसे आणले असतील. त्यांना घरामध्ये खायला नाहीये, असंघटित कामगार आहे, हातावरचं पोट आहे, यांनी लाख रुपये कसे आणले, कसे जमा केले, परंतु याचं देखील या कंपनीला काहीही सुख आणि दुःख नाहीये. तिसरी गोष्ट पाहिला तर हे आमचे दादा बघा, यांचं वय बघा काय झालेलं आहे. यांनी जोपर्यंत ताकद होती तोपर्यंत त्यांनी हातामध्ये बळकटात ताकद होती, त्यांनी कामं केलं, या कंपनीला पोसायचं काम केलं, या कंपनीला मोठं केलं आणि ज्यावेळेला कामाला कामाला त्या साठ वर्ष झाले त्यांना घरी बसवलं. असे जे कामगार आहेत, आमची मागणी आहे की अशा कामगारांच्या घरातल्या कोणाला तरी एकाला तरी कामाला घेतलं पाहिजे, जेणेकरून त्यांना घालायला सध्या कपडे नाही आहेत. कमीत कमी कमीत कमी त्यांच्या घराचा उदरनिर्वाह तरी या ठिकाणी व्यवस्थित झाला पाहिजे, ही आमची या ठिकाणची मागणी आहे.
त्यानंतर त्याला काम करत असताना या कामावरती माझ्यासमोर अशा चार महिला की का कोणाला पॅ पॅरालाइज झाला, कोणाला अटॅक झाला, एका महिलाला तर त्या त्या ठिकाणी तीन हजार रुपये महिन्याला गोळीला लागतात. त्या बाईने आणायचे कुठून? तिला पॅरालाइज झाला, कामावरती पॅरालाइज झाला, ह्या लोकांना त्यांनी कुठल्या प्रकारची भरपाई दिलेली नाही किंवा त्यांच्या ठिकाणी कोणाला कामाला घ्यायला पाहिजे ते देखील या ठिकाणी या लोकांनी केलेलं नाही आहे. म्हणजे असा हा मोठा गफळा झालेला आहे. मला हे एवढं कळत नाही, जर महापालिका जर आपल्या अंदरमध्ये जर या लोकांना काम देते, कॉन्ट्रॅक्ट देते, तर मग कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर त्याला लक्ष ठेवण्याचं काम यांचं नाही आहे का? जर कामगाराची पिळवणूक होत असेल, जर वेळोवेळी त्या संस्थे विरोधामध्ये पोलीस कंप्लेंट होत असेल तर या ठिकाणी पालिका बदनाम होत नाही का? मग पालिका जर बदनाम होत असेल तर अधिकारी याला पाठीशी का घालतात? आणि जर असे अधिकारी जर यांना पाठीशी घालत असेल तर त्या भ्रष्ट अधिकाऱ्याला देखील कारवाई झाली पाहिजे आणि ह्या संस्थेला देखील ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं पाहिजे, अशी आमची या ठिकाणची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहोत.
अ, माझं नाव अमोल गर्जे. अ, माझी एक वर्षापूर्वी अ, महा महापालिकेमध्ये जे टेंडर आहे ए जी एन आर ओ या कंपनीचं, त्या कंपनीमध्ये विविध पदावरती भरती करण्याच्या संदर्भात माझ्याकडून जवळपास तीस लाख रुपये, माझे व माझ्या नातेवाईकांचे तीस लाख रुपये या कंपनीने लुटलेले आहेत. वेळोवेळी त्यांचा पाठपुरावा करूनही त्या कंपनीने कुठली लोकांच्या मुलाखती घेतल्यात, त्यांना ऑफर लेटर वगैरे पण दिले, तरीही या लोकांना अ, कामावर रुजू करून घेतलेलं नाही. आणि जे अधिकाऱ्यांची नावं सांगून या कंपनीच्या लोकांनी माझ्याकडून पैसे घेतले ते लोक पण पसार आहेत. त्या संदर्भात मी पिंपरी पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट दिलेली आहे. तर अ, अशा भ्रष्ट कंपनीला ब्लॅकलिस्ट करावी अ, करावी अशी आमची अपेक्षा आहे. अ, यामध्ये पालिकेचं नाव सांगूनच आमची फसवणूक झालेली आहे. पालिकेमध्ये नोकरीला लावतो अशा संदर्भातच आमची फ फसवणूक झालेली आहे.
पालिकेच्या कुठल्या अधिकाऱ्यांसोबत आपण संपर्क साधायचा प्रयत्न केला का?
हो, आम्ही पालिकेमध्ये निवेदन पण दिलेलं आहे, पण त्याला कुठलाही प्रकारचा रिस्पॉन्स पालिकेकडून मिळालेला नाही आहे. तशा प्रकारची पोलीस आयुक्तालयामध्ये पण मी कंप्लेंट केलेली आहे की हे लोक पॉलिटिकल प्रेशर आणून कंप्लेंट पण रजिस्टर होऊन देत नाहीत. याच्यामध्ये ए जी एनवायरो जी कंपनी आहे ही यामध्ये मूळ कारणीभूत आहे. या लोकांनी पोलिसांवरती पण पॉलिटिकल प्रेशर आणण्याचा प्रयत्न करत आहेत. तर जवळपास आम्ही मी जे पैसे दिलेले आहेत हे ऊसतोड कामगारांचे, माझे नातेवाईक जे आहेत त्यांचे मी पैसे दिलेले आहेत, तर त्या लोकांवरती अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. तर अशा भ्रष्ट कंपनीवरती कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
भाग्यश्री शंकर बेडगे. मा मी ऑफिस स्टॉपमध्ये कामाला होते. काय मला एक वर्ष कंपनीमध्ये कामाला घेतलं आणि एक वर्ष झाल्यानंतर त्यांनी बोलले की कंपनी थ्रू घेईल म्हणून, आणि मी वर टाईम न करण्यामुळे त्यांनी मला घरात बसवलं गेलं. काय माझा काही प्रॉब्लेम नव्हता, एक दिवस बी माझी सुट्टी नव्हती, काहीच नव्हतं, तरी त्यांनी खोटं बोलून की कंपनी थ्रू घेतो म्हणून कामावर घेतल्यानंतर म्हणजे घरी बसवलं एक वर्षानंतर.
त्यांचं काय म्हणणं आहे?
मला माझ्या कंपनी थ्रू एक वर्षानंतर तुम्ही घेतो म्हणलं तर ते कंपनी थ्रू मला घ्यायला पाहिजे होतं. माझा प्रॉब्लेम दाखवून द्या, काही प्रॉब्लेम आहे काय. मी ओव्हर टाईम करत नाही, आधीच कंपनीला मी ज्यावेळेस जॉईंट होतो ते त्यावेळेसच सांगितलं होतं.
त्यांच्याकडून काय पैशाची मागणी काय केली आहे?
पैशाची मागणी आत्ता करतायत, पहिलं काही बोलले नव्हते, पण कंपनी थ्रू करायच्या आधी काहीच बोलले नाही. कंपनी थ्रू करायच्या टायमाला मला आता काय ना काय आडवं करायला लागले.
आता किती मागणी करतात पैसे?
अजून त्यांनी मला बोलले नाहीत तसं, पण लागणार पैसे एवढे बोलतायत ते.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.